बुद्धाला जेव्हा ज्ञान प्राप्त झाले त्यावेळेस बुद्धाने प्रथम आपल्या पाच शिष्याला उपदेश केला होता.
तीस लाख आते हर साल, तीस लाख आते हर साल.
पुरस्कार ज्यांना देण्यात येणार आहे त्या पाहुण्यांचं जेवण राहिलं असेल, त्यामुळे भंतेजीकडून पास घेऊन जावी भोजनाकरता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन प्रवासात. मित्रांनो, मी चाललो आताच धम्म परिषदले. हा धम्म परिषद आहे वटफळीले आणि तुम्ही पाहू शकता मी आहे समृद्धी महामार्गावर. हा समृद्धी महामार्ग आहे, तुम्ही पाहू शकता. तिकडून गाड्या येऊ राहिल्या. मोठाच्या मोठा हा जीवघेणा समृद्धी महामार्ग आहे. तुम्ही पाहू शकता गाड्या जाऊ राहिल्या. हे महामार्गावर लागलेला बोर्ड तुम्ही पाहू शकता, यवतमाळ नागपूर मुंबई. आपल्याला जायचं आहे वटफळीले, तर यवतमाळ मार्गानं सरळ जा. आता केली मी गाडी सुरू. तर फायनली मित्रांनो, आपण धम्म परिषदेला पोचलेलो आहोत. हे महाप्रवेशद्वार आहे. येथे एंट्री केल्यानंतर आपणास विविध प्रकारचे स्टॉल पाहावयास मिळतात. त्यामध्ये पुस्तकाचे आणि महामानवांच्या फोटो असलेले दुकाने, तथागतांच्या सुंदर अशा मूर्त, किचन आणि आणखी बऱ्याच काही वस्तू आपणास पाहावयास मिळ मिळतात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भव्य असे मूर्त्या, सुंदर सुंदर सुबक मूर्त्या बुद्धांच्या, तथागतांच्या. बुद्धविहाराच्या प्रांगणात एंट्री केल्यानंतर अशा प्रकारचे पुतळे तुम्हाला पाहावयास मिळतील.
आपल्या धम्ममंडपामध्ये येऊन बसा.
पंचशील ध्वज आणि छत्रपती शाहू महाराजांचा एक भव्य पुतळा प्रांगणात उभा आहे. मित्रांनो, मेश्राम परिवारातर्फे हा महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा दान दिलेला आहे. हा पुतळा कशाचा तरी झाकून ठेवलेला आहे. माता रमाई आंबेडकर यांचा सुद्धा एक पुतळा इथं आहे. कोणी दिला त्यांचे नाव लिहून ठेवले आहे. नंदा गवळी, डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा तुम्ही पाहू शकता भव्य असा. माता रमाई, माता भीमाई सर्वांची इथं असे सुंदर पुतळे माता भीमाईचा पुतळा इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छोट्याशा बोट हातात बोट धरून इथे आहे. दान देणाऱ्याचे सुद्धा नाव तिथे लिहून ठेवले आहे. हा सुभेदार रामजी आंबेडकर यांचा पुतळा, ज्यांनी बाबासाहेबांच्या जीवनात योगदान मोलाचे दिले आहे. सम्राट अशोक यांचा सुद्धा मोठा पुतळा या प्रांगणात दिसतो. दानदात्याची नावे तर लिहिलेलीच आहेस, तुम्ही वाचू शकता. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, संत कबीरांचा सुद्धा इथे पुतळा आहे. सर्व दानदात्यांचे मी समस्त बौद्ध बांधवातर्फे आभार मानतो आणि त्यांना मानाचा जय भीम देतो की ज्यांनी अशा प्रकारचे पुतळे उभारण्यास मदत केली.
साधु साधु वा. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धा धम्मा संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. सब्बे विवजन्तु सर्व रोगो विनाशतु माते भवन्तान्तरायो सुखी दीर्घायुतो. अभिवादनशीलस्स नित्यं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वदन्ति.
मुंबईला सगळे भिक्षू पुरणपोळी जेवलेले आहेत.
अशा प्रकारे आणखी एक सुंदर भव्य अशी बुद्धाची मूर्त येथे दानदात्यांनी दानच दिलेली आहे, तुम्हाला पाहावयास मिळते. मित्रांनो, तुम्ही अवश्य भेट द्या. आणि येथे उद्योगपती गुणवंतजी देवपार यांचा आजचा वाढदिवस त्यांनी या बौद्ध धम्म परिषदेमध्येच साजरा करण्याचा ठरवला आहे. त्यानिमित्तानं त्यांनी सर्व भिक्खूंना चिवरदान दिलेले आहे आणि रोख पन्नास हजार रुपये यांचे बक्षीस म्हणून सुद्धा दिलेले आहे आणि आजचं जेवण सुद्धा त्यांच्यातर्फे दिलेलं आहे. मित्रांनो, भव्य असं विहार आणि विहाराच्या वरही विहार.
ठिकाणी तुम्ही पाहू शकता गौतम बुद्धाची मूर्त आहे आणि गौतम बुद्धाला खीर दान करताना ची हे एक मूर्त आहे, दोन मूर्त आहे इथं गौतम बुद्धाचे.
थोडं थोड्या वेळासाठी उभे राहा भंतेजी. आप थोड़ी देर के लिए खड़े रहिए रास्ते में.
आणि इकडं सुद्धा तुम्ही पाहू शकता बुद्धाची एक सुंदर अशी मूर्त आणि त्याच्या भोवतालून सगळीकडून मूर्ताच मूर्त तुम्हाला दिसते. मागं एक बुद्ध विहार.
तथागताने जेव्हा आपला आहार सीमित केला तेव्हा त्यांचा देह खूपच क्षीण झाला होता. जेव्हा ते आपल्या उदराला स्पर्श करीत होते तेव्हा त्याच्या हाताला पाठीचा कणा लागत असे. अत्यल्प आहारामुळे त्यांचे उदर पाठीशी भिडलेले होते. सुजाताने गौतमाला सुवर्ण पात्रातून आपल्या हाताने खीर दान केली. तो क्षण तुम्ही इथे अनुभवू शकता मित्रांनो. त्याचबरोबर कश्यप बुद्ध आणि बुद्धाचे वेगवेगळे नाव असलेल्या वेगवेगळ्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. बुद्धाची पिंपळाच्या झाडाखाली असलेली एक सुंदर अशी भव्य मूर्त तुम्ही अनुभवू शकता आणि त्याच पिंपळाच्या झाडाखाली एक पार बांधून त्याच्या सभोवतालून तुम्ही पाहू शकता विविध बुद्धाच्या व्हाईट कलरच्या मूर्त ठेवलेल्या आहे आणि त्यांचे वेगवेगळे नाव सुद्धा इथे लिहून ठेवलेले आहे. कमीत कमी पन्नास ते साठ मूर्त इथं असू शकते. सभोवतालून फिरून तुम्ही याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला इथं यावेच लागेल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बुद्धाची एक सुंदर अशी मूर्त प-, वटफळीला अनुभवू शकता. मित्रांनो, अवश्य इथं एक वेळ भेट द्या.
अशा चिटणीस साहेबांनी दान दिलं, त्याचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना या कार्यक्रमामध्ये धम्मभूषण पुरस्कार देऊन
इथं पाहू शकता, बुद्धाला जेव्हा ज्ञान प्राप्त झाले त्यावेळेस बुद्धाने प्रथम आपल्या पाच शिष्याला उपदेश केला होता, संदेश दिला होता. ते पाच शिष्याचं आणि बुद्धाचं इथं मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अत्यंत सुबक आणि सुंदर मूर्ती तुम्हाला या इथे दिसत आहे. पाच बुद्धाचे शिष्य आणि गौतम बुद्ध उपदेश करताना.
गौतम बुद्धाचे पाच परिव्राजक होते. परिव्राजकांनी त्यांची करता खूप काही केलेले होते. त्यांनी त्यांची काळजी घेतली होती, त्यांनी त्यांची सेवा केलेली होती. तेव्हा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सारनाथ येथे ऋषीपत्तनच्या मृगवनात त्यांना प्रथम भगवान बुद्धांनी उपदेश केला. त्यांचे हे छोटेसे पुतळे इथं उभारण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता अत्यंत सुंदर आणि सुबक मूर्त्या तुम्ही पाहू शकता. एका पिंपळाच्या झाडाखाली पाच परिव्राजक आणि बुद्ध त्याला उपदेश देताना महाबोधी बुद्ध विहाराच्या आतमध्ये आता आपण जाणार आहे. मित्रांनो, पहिले इथं बूट काढतो आणि आतमध्ये बूट काढूनच एंट्री केली पाहिजे. तर मी आता आतमध्ये एंट्री करणार आहे. हे महाबोधी बुद्ध विहाराचं गेट. बुद्धविहार खूप काही मोठं नाही आहे, परंतु अत्यंत सुंदर असं बुद्धविहार आहे. अशा पेंटिंग्स इथे काढण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पेंटिंग, महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो, बुद्धांची भव्य अशी मूर्त मित्रांनो तुम्हाला इथं अनुभवायला मिळते. तिथे हजारो लोक दरवर्षी धम्म परिषदेला येत असतात आणि बुद्धाचे दर्शन करण्याकरता, त्यांना अभिवादन करण्याकरता काही म्हाताऱ्या भंतेदींच्या हातातून हाताला आपल्या पंचशिलेचा धागा बांधताना आपण पाहत आहोत. मित्रांनो, हे येथील छोटंसं बुद्धविहार आहे. इथं एकदा अवश्य भेट दिलीच पाहिजे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ही मूर्त डोनेट करणाऱ्याचं नाव इथे लिहिलेलं आहे, तुम्ही वाचून घ्या, मला तर काही वाचता येऊ नाही राहिलं. सुंदर मूर्त आहे. बुद्ध विहाराच्या वर विहार आहे आणि त्या विहारातली ही मूर्त.
आपण आता बुद्ध विहाराच्या वर आलेलो आहे आणि बुद्ध विहाराच्या वर मध्ये एक विहार आहे, तिथं सुद्धा एक सुंदर अशी मूर्त बुद्धाची भेट दे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे महाबोधी बुद्ध विहाराच्या माड्यावर वरच्या भागात. तुम्ही पाहू शकता पंचशील ध्वज कसा डोलाने फडकत आहे आणि समोर पेंडॉल टाकलेला आहे, तिथं प्रोग्राम चालू आहे. आपण सध्या वटफळीच्या महाबोधी बुद्ध विहाराच्या वर आहे. समोरचा पेंडॉल तुम्ही पाहू शकता. आपला पंचशील ध्वज चांगला फडकत आहे, लोकांची गर्दी आहे आणि लोक येणं आणखी चालूच आहे. आपल्या मागे पाहू शकता तुम्ही एक छोटंसं विहार आणि ह्या विहारातील एक मूर्त आणि असं सुंदर असं वातावरण तुम्ही पाहू शकता. काही महिला मंडळ आहे, काही म्हाताऱ्या स्त्रिया वर्त भगवान बुद्धाच्या मूर्तीचे दर्शन करण्याकरता, अभिवादन करण्याकरता भगवान गौतम बुद्धांना तुम्हाला दिसत आहे. वरती एक सुंदर असं छोटंसं विहार आहे. विहारामध्ये एक बुद्धाची मूर्त दान दिलेली आहे, कुठून तरी दिलेली आहे आणि तिथं त्या विहारामध्ये दर्शनासाठी स्त्रिया आलेल्या तुम्ही पाहू शकता. हजारो लोक येथील बौद्ध धम्म परिषदेला दरवर्षी उपस्थित राहत असतात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्त्रिया ह्या आपापले मुक्कामाच्या हिशोबाने येत असतात, आपापले झोरे घेऊन. तुम्ही पाहू शकता त्यांचे झोरे त्यांनी बाहेर काढून ठेवलेले आहे. तिकडे ह्या साईडना जेवणाची सुद्धा व्यवस्था मित्रांनो केलेली आहे. आपण सध्या आता वरतून खाली उतरू. हे शिकार अजूनही इथं झोपूनच आहे. दुपारचे एक वाजला तरी हा गडी मस्त झोपला.
दिल्या बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धम्म दिला, भगवान बुद्धांनी जो धम्म दिला, त्या धम्माचं आचरण करून लोकांमध्येही जो आदर्श स्थापित केला, तर त्या आदर्शामुळे, तो आदर्श स्थापित केल्यामुळे धम्माचं भूषणच होईल. आणि पुरस्कार त्याची एक पावती आहे. त्यामुळे गेल्या तीस वर्षापासून जे हे पुरस्कार दिला जातो, अनेक लोक यापासून प्रेरणा घेतात आणि अनेक लोकांना असं वाटतं की आपण धम्माचं कार्य केलं पाहिजे. आणि अशा प्रकारे लोकांचा उत्साह वाढवण्यामध्ये, श्रद्धा निर्माण करण्यामध्ये, लोकांमध्ये कार्य करण्यामध्ये पूजनीय भदंत सुमेध मोदी जो
बौद्ध महासभेच्या वतीनं आणि स्वतः अध्यक्ष मंडळाच्या नात्याने त्यांनी मोठी धम्म परिषद भरली. यामध्ये मीराताईचे सर्व ज्ञान बुद्धाच्या मूर्त्या सुद्धा त्यांनी आणल्या आणि आज काय इथंच आहे.
विविध लोकांनी जे कार्य केलेले आहे त्यांच्या कार्याला मान ठेवून त्यांना धम्मभूषण पुरस्कार देण्याकरता इथे पाहू शकता तुम्ही.
अशा माणसाचं स्वागत महूचे बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास बुद्धाचा इतिहास
गुणवंतजी देवपारेला एक पुरस्कार देताना यांचे स्वागत करताना
अनेक लोकांच्या या कर्तृत्वात आणि गुणानं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे.
वसुंधरा राजेंद्र भस्मे.
अशा प्रकारच्या गुणवंतराव देवपारेंनी स्वीकार केला. त्यांचा मनापासून आभार आणि
येथे पुस्तकं मिळतात, येथे मूर्त्या मिळतात,
यवतमाळ येथे आर्मी रोड वडगाव येथे ओपन स्पेसमध्ये नागपूर विहाराची भव्य दिव्य उभवल्या जाते.
येथे ज्ञान मिळते, येथे धम्म समजते. येथे आल्यानंतर
हे याचं कार्य हे भगत साहेब पाहतात.
अंधश्रद्धा बाजूला ठेवून पॉझिटिव्ह श्रद्धा माणसाच्या मनात निर्माण होते.
सदर विहारात कार्य सतत करत आहे, देखभाल करत आहे नागभूमीचं. भगवान महादेव राक्षसे, भगवान महाजन.
भारताचे संविधान, महापुरुषांचे फोटो पाहून मन प्रफुल्लित होऊन जाते.
यानंतर मनोहर नगराडे,
हजारो लोकांची येण्याची आणि जाण्याची संख्या तुम्ही पाहू शकता.
मनोहर नगराडे ते नाही आहेत. यानंतर
लोक येतच आहे.
मित्रांनो, आता आपण पेंडॉलच्या बाहेर आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता हे माझी गाडी, गाडीवर बसून आहे मी घरी जाण्याच्या तयारीत आहे.
दरवर्षी
विविध क्षेत्रात काम करणाऱ्या काही मान्यवर लोकांना, काही समाजभूषण पुरस्कार प्राप्त लोकांना धम्मभूषण पुरस्कार प्र जाहीर करण्यात आला आणि त्यांना देण्यात येत आहे.
दरवर्षी त्यांच्या आईच्या दहा हजार दहा हजार वृक्षारोपण पोळीचं जेवण ते देतात आपला भाग करत असतात. कोणत्याही सामाजिक धार्मिक सणामध्ये दान दान करून त्यांच्या मनापासून कौतुक कौतुक आणि कौतुक.
तुम्ही पाहू शकता गाड्यांची गर्दी इथं आहे. काही लोकांनी भिक्खूंना चीवर दान केले तर काही लोकांनी इथे मोठ्या प्रमाणात देणगी दिलेली आहे, पैशाचे दान दिलेले आहे. बाहेर आलेलो आहे. कार्यक्रम संपन्न व्हायचा आहे. दुपारचे तीन वाजलेले आहे, तरी संध्याकाळपर्यंत आजचा हा कार्यक्रम चालेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि एक छानशी कमेंट करा. जय भीम.
आणि अशा प्रकारे रोडवर फोर व्हीलर गाड्यांची लाईनच्या लाईन लागलेली आपण अनुभवू शकतो.